अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या हस्तक्षेपामुळे भारतानं Operationsindoor थांबवलं असा आरोप विरोधी पक्षांनी वारंवार केला आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही या प्रश्नाचं उत्तर देण्याचं आव्हान पंतप्रधानांना दिलं होतं. लोकसभेत ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेत बोलताना या प्रश्नाचं पहिल्यांदाच उत्तर पंतप्रधानांनी दिलं आहे. काय म्हणालेत मोदी तेच जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, पंतप्रधान मोदी म्हणाले की जगातील कोणत्याही नेत्यानं भारताचं ऑपरेशन थांबवण्यास सांगितलं नव्हतं. ऑपरेशन दरम्यान 9 तारखेच्या रात्री अमेरिकेच्या उपराष्ट्रपतींनी माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला होता. ते एक तासभर प्रयत्न करत होते, परंतु मी लष्करासोबत बैठक करत होतो. मी त्यांचा फोन उचलू शकलो नाही. पंतप्रधानांनी पुढे सांगितलं की नंतर जेव्हा मी त्यांना कॉल केला तेव्हा अमेरिकेच्या उपराष्ट्रपतींनी मला सांगितलं की पाकिस्तान खूप मोठा हल्ला करणार आहे. माझे जे उत्तर होते ते ज्यांना समजत नाही त्यांना समजणार नाही. माझं उत्तर होतं, जर पाकिस्तानचा हा इरादा असेल तर त्याला खूप महागात पडेल. जर पाकिस्ताननं हल्ला केला तर आम्ही मोठा हल्ला करून प्रत्युत्तर देऊ, हे माझं उत्तर होतं. पुढे मी एक वाक्य म्हटलं होतं, आम्ही गोळीचं उत्तर गोळीने देऊ. ही 9 तारखेच्या रात्रीची गोष्ट आहे. पंतप्रधान मोदींनी लोकसभेत सांगितलं की 9 मेच्या रात्री मध्यरात्री आणि 10 मेच्या सकाळी भारतीय क्षेपणास्त्रांनी पाकिस्तानच्या प्रत्येक कोपऱ्यात अचूक हल्ला केला, ज्यामुळे पाकिस्तानला गुडघे टेकावे लागले. पाकिस्ताननं आमच्या DGMOला फोन करून विनंती केली की तो इतका मार सहन करण्याच्या स्थितीत नाही, कृपया युद्ध थांबवा. पंतप्रधान म्हणाले की पाकिस्तानला आधीच शंका होती की भारत मोठी कारवाई करेल. पाकिस्तानकडून अणुबॉम्ब हल्ल्याची धमकी दिली जात होती, परंतु भारतानं जे ठरवलं होतं तेच केलं. 22 एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याला अवघ्या 22 मिनिटात प्रत्युत्तर देण्यात आलं. 9 मेच्या रात्री आणि 10 मेच्या सकाळी आम्ही पाकिस्तानची लष्करी शक्ती उद्ध्वस्त केली, हेच आमचं उत्तर होतं. पंतप्रधान मोदी म्हणाले की पाकिस्तानलाही हे कळून चुकलं आहे की भारताचं प्रत्येक प्रत्येक प्रत्युत्तर जोरदार असतं. त्याला हे देखील माहिती आहे की भविष्यात वेळ आल्यास भारत काहीही करू शकतो. पंतप्रधानांनी सांगितलं की मी लोकशाहीच्या या मंदिरात पुन्हा सांगू इच्छितो की Operationsindoor सुरू आहे.
जर पाकिस्ताननं दुस्साहस केलं तर त्याला सडेतोड प्रत्युत्तर दिलं जाईल. आजचा भारत आत्मविश्वासानं भरलेला आहे, असं देखील पंतप्रधान पुढे म्हणाले. तर मित्रांनो, पंतप्रधान मोदींनी पहिल्यांदाच ऑपरेशन सिंदूरवरती लोकसभेमध्ये विरोधकांच्या प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे. याबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंट करून जरूर सांगा.